नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण पाहणार आहे की कळी गळण्याची काय कारणं आहेत, मादी कळी का गळते याची काय कारणं आहेत ते आपण शोधणार आहे आणि त्याच्यावरती काय उपाययोजना आहेत ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, आपण जर नवीन माझ्या चॅनलवरती असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणाला खूप छान सुंदर माहिती मिळेल आणि प्रत्येक माहितीचे व्हिडिओ मित्रांनो माझ्या चॅनलवरती आहे, तर आपण नक्की बघू शकता. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप छान सुंदर माहिती मिळेल आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. तर पहा मित्रांनो, बऱ्याचशा आता हस्तबहारामध्ये खूप मित्रमंडळींनी डाळिंब धरलेला आहे हस्तबहारामध्ये. तर मित्रांनो पाऊस भरपूर झालेला आहे सुरुवातीला, आता सध्या पाऊस उघडलेला आहे आणि आता नेमका सेटिंगचा काळ आहे मित्रांनो. बघा कळी तुम्ही बघू शकता, खूप छान मस्त अशा माद्या कळ्या डाळिंबाला लागलेल्या आहेत. पण मित्रांनो ह्या कळ्या गळतात, तर ह्या कळ्या गळण्याचे काय लक्षणं आहेत, काय कारणं आहेत आणि याच्यावरती काय उपाययोजना जर केली तर त्या कळ्या गळणं थांबू शकतं. या संदर्भातल्या महत्त्वाच्या टिप्स मित्रांनो आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर नक्की आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा अशी मी विनंती करतो सर्वांना. तर नमस्कार मंडळी, पहा डाळिंब बागेतील कळ्या गळणे ही एक सामान्य पण महत्त्वाची समस्या आहे, कारण ही सामान्य समस्या आहे पण खूप महत्त्वाची आहे. कळ्या गळण्याच्या अनेक कारणे असू शकतात आणि त्यावर उपाययोजना काय करायच्या त्या आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मित्रांनो आता महत्त्वाची टिप्स मी काय सांगत आहे, तर डाळिंब बागेत कळ्या गळणे म्हणजे झाड आपल्याला नो thanks म्हणतात. काय म्हणते झाड आपल्याला नो thanks. पण मित्रांनो आपण काळजी करायची नाही किंवा काळजी करू नका, आपण त्यांना म्हणायचं येस प्लीज असं म्हणायचं. तो नो thanks म्हणत असेल तर आपण त्याला म्हणायचं येस प्लीज म्हणायला लावूया. तर मित्रांनो आता मुख्य कळ्या गळण्याचे जे कारणं आहेत ते आपण कारणं पाहूया. तर मित्रांनो डाळिंबाची फुलगळ होण्याच्या आधी काही प्रमुख कारणे आहेत ते पाहूया आपण. तर आता मित्रांनो कळी गळण्याचं जे कारण आहे तर ते पुढं काय आहे ते आपण पाहू. बोरांची कमतरता हे एक मित्रांनो प्रमुख कारण आहे आणि हे जर कारण या कमतरतेमुळे बोरॉनची कमतरता जर असेल तर मित्रांनो कळ्या गळतात, सुकतात आणि गळून पडतात. तर हे एक कारण झालं. तर मित्रांनो बोरॉनची जर कमतरता जर असेल तर मित्रांनो कळी गळून पडते. तर मित्रांनो काय होतं, पाण्याचा ताण फुलोऱ्याच्या काळामध्ये जर पाण्याचा अचानक ताण पडला किंवा आणि अचानक अति उष्णता वाढली तरीसुद्धा कळ्या गळतात. म्हणजे पाण्याचा ताण पडला, अचानक उष्णता वाढली तर या कारणामध्ये सुद्धा मित्रांनो कळ्या गळू शकतात. किंवा अतिपाणी, समजा तुमच्या जमिनीमध्ये अतिपाणी झाले, जास्त पाणी झाले, साचलेले आहे आणि मुळावर परिणाम होऊ शकतो. म्हणजे जास्त पाणी जर पाऊस जास्त झाला, जास्त पाणी जर झालं तरीसुद्धा मुळावर परिणाम होऊन मित्रांनो कळी गळू शकते. हे मी थोड्या थोड्या टिप्स आपल्याला सांगत आहे. तर मित्रांनो, जास्त पाणी, बोरांची कमतरता आणि कमी पाणी यामुळे सुद्धा कळ्या गळू शकतात. त्यासाठी मित्रांनो योग्य जेवढं पाहिजे तेवढंच भेटलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, रोग आणि किडींचा प्रादुर्भाव जर झाला तर तरीसुद्धा मित्रांनो कळ्या गळतात. आता त्याच्यामध्ये तेलकट डाग या रोगामुळे कळ्या, पाने आणि फळावर डाग पडतात आणि मग फुलगळ होते. म्हणजे तेलकट जर डाग पडले तर याच्यामुळं सुद्धा कळ्या गळू शकतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, जे फुलकिडे आहेत, बारकाले तुडतुडे आहेत आणि कोळी हे किडे जे आहेत हे काय करतात मित्रांनो, आळी काय करतात, हे कळ्यांचा रस शोषून घेतात आणि कळ्यांचा रस शोषून घेतल्यामुळे ज्यामुळे कळी खराब होते आणि ती गळून पडते. म्हणजे असे अनेक कारणे आहेत मित्रांनो की त्याच्यामुळे कळ्या गळू शकतात. मित्रांनो, हवामानाचा बदल, हवामानात जरी बदल झाला तरी मित्रांनो कळी गळू शकते. किंवा मग आता तापमानातील मोठी वाढ किंवा दिवस आणि रात्रीच्या तापमानात खूप फरक असल्यास, म्हणजे रात्री खूप थंडी, दिवसा खूप तापमान वाढलं तर अशा कारणामुळे सुद्धा कळ्या गळू शकतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, ढगाळ हवामान किंवा फुलवऱ्याच्या वेळी पाऊस, ढगाळ हवामान किंवा परागीभवन कमी झालं तरीसुद्धा मित्रांनो कळीची जी गळ आहे ती होऊ शकते. म्हणजे परागीभवन जरी नाही झालं तर मित्रांनो तरीसुद्धा कळी गळू शकते. म्हणजे असे खूप अन्न आहे कळ्या करण्याची कारणे आहेत. त्याच्यामध्ये मग अन्नद्रव्याची कमतरता, बोरॉनची, कॅल्शियम, झिंक किंवा सूक्ष्म अन्नद्रव्यांची जरी कमतरता झाली तर मित्रांनो याच्यामुळे सुद्धा कळ्या गळतात. तर आता याच्यासाठी आपण प्रभावी उपाय पाहूया. कळ्या गळ्याने थांबण्यासाठी थोडे उपाय सांगत आहे मी मित्रांनो, नक्की आपण ते पहा. जर तुमच्या कळ्या गळत असेल तर तुम्ही बोरान, अन्न, सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता जर असेल तर तुमच्या कळ्या गळू शकतात. त्यासाठी मग मित्रांनो बोरांची फवारणी करायची करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये फुलधारणा होण्यापूर्वी किंवा मग 50% फुलधारणा जर झाली असेल तर अशा वेळेस मित्रांनो बोरांची तुम्ही त्याच्यामध्ये वापर करू शकता. म्हणजे त्याच्यामुळे तुमची कळीगळी थांबू शकते. आता त्याच्यामध्ये ठिबक सिंचन असेल तर मित्रांनो तुमचा पाण्याचा जो वापर आहे तो योग्य प्रमाणात होईल आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमची कळीगळ थांबू शकते. काय होतं मित्रांनो, ठिबक सिंचनमुळे काय, ठिबक सिंचन जर असलं तर वापर आणि फुलोऱ्याच्या काळात पाण्याचं नियमित आणि असंतुलित नियोजन ठेवावं लागतं आणि हे केवळ ठिबकमुळेच होऊ शकतं मित्रांनो. त्यासाठी ठिबक असणंसुद्धा खूप गरजेचं आहे, जर नसेल तर. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आता याच्यासाठी रोग आणि किडींचा प्रादुर्भाव, कीटकनाशक किंवा बुरशीनाशकची फवारणी हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पण ते कधी मित्रांनो योग्य वेळीच आपण ते घेणं खूप गरजेचं आहे. फवारणी, कीटकनाशक किंवा बुरशीनाशक फवारणी करणे, फुलकिडे कोळी असल्यास या कीटकनाशकांची फवारणी करू शकता. किंवा मित्रांनो अशा पद्धतीचं जर आपण फवारण्या वगैरे घेतल्या, तेलकट डाग यासारख्या जर असतील तर मित्रांनो कीटकनाशकची वगैरे फळी आपल्याला फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आता मादी कळ्यांचं प्रमाण कमी असणे, आता काय होतं काही वेळेस मादी कळी वाढण्यासाठी मित्रांनो काय आपण बघू, मादी कळी वाढवण्यासाठी फुलोऱ्याच्या काळात आहे ना मादी कळीचे प्रमाण वाढवण्यासाठी आणि फुलगळ थांबवण्यासाठी योग्य संजीवके PGR किंवा मग टॉनिक, नेप्थॉलिन ॲसिटिक किंवा ॲसिड अशा पद्धतीचा आपण वापरू शकता. दुसरी गोष्ट बागेची स्वच्छता, बागेतील रोगग्रस्त पाने, फांद्या आणि फळे जर असतील खराब तर ती मित्रांनो काढून टाकणं खूप गरजेचं असतं. अशा छोट्या मोठ्या जर मित्रांनो तुम्ही जर काळजी जर घेतली तर आपली जी कळीगळ आहे ती थांबणार आहे आणि कळीगळ निघण्यासुद्धा उपयोग होऊ शकतो. तर मित्रांनो आता डाळिंबासाठी मध्यम निचरा होणारी जमीन असावी, म्हणजे काय होतं पाणी साचून नाही राहिलं पाहिजे, अशा पद्धतीचं असलं तर खूप फायद्याचं होतं मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो माती परीक्षण करून जमिनीमध्ये कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता आहे हे सुद्धा आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो आपण छोटे मोठे कारणं जर आपल्या बागेमधले शोधले तर निश्चित आपली कळीची गळ आहे ती थांबणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर काळजी जर आपण घेतली तर 100% आपण बागेची पानगळ कळीची जी गळण्याचं प्रमाण आहे ते आपण मित्रांनो थांबवू शकतो. तर मित्रांनो अशा पद्धतीचं मी थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कळी कशामुळे गळते तर आपण आपल्या बागेमध्ये चौकशी करून बघू शकता. फुलकिडे आहेत किंवा आपल्याकडून पाणी कमी जास्त होतं आहे, अशा पद्धतीची जर आपण जर काळजी घेतली तर मित्रांनो काय होतं, जर लई भारी जमीन असेल तर तिला जास्त जर पाणी जर झालं तर त्याच्यामुळंसुद्धा कळी गळू शकते किंवा कमी पाणी पडलं तरी कळी गळू शकते. त्याच्यामुळं बागेला किती प्रमाणात पाणी पाहिजे, किती प्रमाणात हे पाहिजे हे आपण पाहिलं पाहिजे आणि त्यानुसारच आपण मित्रांनो त्याचा उपयोग केला तर निश्चित आपण डाळिंब बागेच्या ज्या कळ्या गळत आहेत त्याच्यापासून उपाययोजना करू शकतो किंवा थांबवू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो मी या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपणास मित्रांनो हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करायचा आहे. आणि मित्रांनो असे खूप माहितीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तर नक्की आपण जाऊन पाहू शकता आणि त्याच्यातून सुद्धा तुम्हाला खूप छान सुंदर माहिती मिळेल आणि तुमच्या शंकेचं निरासन होऊ शकतं. तर मित्रांनो आमच्याकडं जवळपास हस्तबहारच सर्व मंडळींनी धरलेला आहे आणि आता सर्वांचा जे बाग आहे तो आता सेटिंगमध्येच आहे. म्हणजे बघू शकता अशा प्रमाणामध्ये कळी वगैरे निघायला सुरुवात झालेली आहे. तर आणि सध्या आता वातावरण पण बरं आहे, कारण पाऊस वगैरे थांबलेला आहे आणि आता तसं बागेला वातावरण अनुकूल आहे, म्हणजे कळी निघण्यासाठी खूप छान सुंदर असं वातावरण अनुकूल आहे. त्याच्यामुळे जवळपास सगळ्यांचेच बाग हस्तबहारामध्ये सेटिंग होतील असं एक आशा म्हणजे 100% खात्री आहे, कारण असं हवामान जर असेल तर काहीच अडचण येत नाही. तर असो मित्रांनो, आपणास प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान सुंदर माहिती देण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर कुठं काही चूक वगैरे झाली असेल तर मित्रांनो त्याबद्दल मी आपल्या सर्वांची माफी मागतो. आणि माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचे. आणि मित्रांनो लाईक कमेंट्स करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट करा. काय होतं, खूप जण मित्रमंडळी व्हिडिओ पाहतात पण कुणी लाईक पण करत नाही आणि कमेंट पण करत नाही, त्याच्यामुळे काही समजत नाही बागेमध्ये काय, कोणाच्या बागेमध्ये कशाची कमतरता आहे, काय फायदा आहे, काय नुकसान आहे, हे काहीच कळत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो अवश्य एक कमेंट जरूर करा. तर असो, माझा व्हिडिओ मित्रांनो इथंच मी समाप्त करतो. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.